मुंबईतील कांजूरमार्ग डम्पिंग ग्राउंडशी संबंधित एक मोठा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. न्यायालयाने बृहन्मुंबई महानगरपालिकेला फटकारत पुढील 3 महिन्यात ही जागा संपूर्णपणे रिकामी करण्याचे आदेश दिले आहे. दाट लोकवस्ती असलेल्या कांजूरमार्ग परिसरात अनेक वर्षांपासून कचऱ्याचे ढिगारे साचवले जात आहे. भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना रोजचा त्रास सहन करावा लागत होता. डम्पिंग ग्राउंडमुळे या भागात दुर्गंधी पसरली असून मोठ्या प्रमाणात असलेल्या प्रदूषणामुळे नागरिकांना श्वासाचे त्रास, त्वचारोग व इतर आजारांमुळे मोठा त्रास सहन करावा लागत होता. यामुळे स्थानिक नागरिकांकडून हे डम्पिंग ग्राउंड बंद करण्याची मागणी करण्यात आली होती. कांजूरमार्ग डम्पिंगची जागा संरक्षित वनजमीन असल्याने डम्पिंगचा विस्तार करता येणार नाही. त्यामुळे 3 महिन्यात कांजूर डम्पिंगची जागा मुंबई उच्च न्यायालयाने खाली करण्यास सांगितले आहे. आता BMC समोर मोठे आव्हान आहे. डम्पिंगची जागा रिकामी करायचं आणि त्याचा पर्यायी उपाय शोधायचा. आता पुढील काही महिने या प्रकरणावर लक्ष ठेवणं गरजेचं ठरेल. अधिक अपडेटसाठी बघत रहा upnagarlive YouTube channel.
अधिक अपडेटसाठी बघत रहा upnagarlive YouTube channel.